गुरुदेव दत्त, स्वागत आहे तुमचं गुलमोहर एटवा चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळतील साध्या रेसिपी, टेस्टीज आणि साधं जेवण आणि आमचा फॅमिली ब्लॉग. चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. उन्हाळा सुरू झाला आहे म्हटल्यावर ही रेसिपी तर व्हायलाच पाहिजे. आणि काय आहे रेसिपी हे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघ बघणारच आहात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान आणि एकदम सोपी होणारी रेसिपी आहे उन्हाळ्यासाठी, खास तुमच्यासाठी. चल तर चला मग सुरू करूया आजची रेसिपी. तुम्ही बघणार आहात Arjunने आज स्पेशल उपक्रम केलेला आहे, खूप चांगला केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन लिटर दूध घेतलेलं आहे इथं, गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे थोडं बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि कशासाठी घेतलेलं आहे ते तुम्हाला नंतर कळेलच. दूध उकळलेलं आहे तर साखर घालणार आहे याच्यात. हा एवढा ती थोडीशी घातलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं. कस्टर्ड पावडर घातलेली क्लिप डिलीट झालेली आहे.
जे आपण
दूध शिल्लक ठेवलं होतं त्यात आता याच्या ह्याच्यात मी तीन मोठे चमचे हे घातलेलं आहे कस्टर्ड पावडर.
मोबाईल आहे माझा, ते व्हिडिओ लावायचा आहे.
आता दुधाला उकळी आले की हे त्यात घालायचं. कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता.
हे आपण जे घालणार आहे की नाही हे स्लरी कॉर्नफ्लॉवरची, आपण हे जे कस्टर्ड घालणार आहे दुधात मिक्स केलेलं, तर हा बेस तयार होतोय आणि ह्याच्यापासून आपण बदाम शेक आणि काजू शेकसुद्धा बनवू शकतो.
म्हणजे
म्हणून तर हा ह्याच्यात आता मी काही मिक्स केलेलं नाही आहे, तर मी ह्यात नंतर ह्याच्यात काजू नंतर घालणार आहे तुकडे करून. उकळायला सुरुवात झालेली आहे, हे थोडं थोडं मिक्स करूया. ओ जेवायचं पहिलं, चला जेवायला. हे ढवळत राहायचं सारखं, नाही तर मग हे खाली चिकटते बरं का, आणि मग ते करपते, मग करपलेला वास लागतो याला. आता हे सगळं घालते, मिक्स करते पटकन.
मग मी एकदाच बघतो का आता. आ, नाही निघत काय? हॅलो, जेवण झाल्यावरच उघडणार होय? अरे जेवण झाल्यावरच उघडणार म्हणते मामा.
होय, जेवण झाल्यावर, जेवण झाल्यावर.
भात खाल्ल्यावरच म्हंटल.
हम्म, भात काय म्हणते आधी.
हम्म.
काय हे भरून साखर डबा भरून साखर आपला हांडा आहे का नाही तेवढाच भरून साखर.
हे घट्ट झालेलं आहे. थंड झालेला आता थ-, म्हणजे थंड झाल्यावर आणखीन हे, हे होतं घट्ट. आता गॅस बंद करायचा. आता याच्यात मी काजू घालून घेतलेले आहेत, काजूचे तुकडे
हो हो.
दोन भाग केले आहेत मी आता. ते आता काजू घातलेत. आता ह्याच्यात बदाम घालणार आहे. एवढं छान घरात होत असताना बाहेर प्यायची इच्छासुद्धा होणार नाही, एवढं छान होतं हे घरात. नक्की ट्राय करा तुम्ही. रूम टेम्परेचरला आलं की मग फ्रीजमध्ये ठेवायचं थंड व्हायला. अजून हे गरम आहे त्यामुळे आता हे असं बाहेरच ठेवलेलं आहे. आता ह्याच्यात टाकूया आपण बदाम. बरोबर झालेलं आहे घट्ट. थंड झाल्यावर आणखीन हे घट्ट होणार आहे. दोन लिटरला तीन ते साडेतीन चमचे हे कस्टर्ड पावडर पुरे आहे. हा आहे काजू शेक. आणि आता आपण दुसऱ्या ग्लासमध्ये ओतूया बदाम शेक. हो, एका ठिकाणी मा-, मार की नीट. हम्म, मारा खाली झाडांना मारायचं, झाडांना. आहे का, आहे का कुठं झाड आहे? झाड तिथं झाड आहे त्यात. काय मान हलवतोय होय म्हणून. हा तिथं मार. हा
कुठला हे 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 काढू का ग? ह्याच्याकडे बघायला पाहिजे काय काय.
कुठलं काय काढ की.
अमोनियम सल्फेट आणि दुसरं कुठलं आहे ते बघायचं आहे ना आपण आणि टाकलं की त्यात मिक्स केलं त्यात आहे ना फर्टिलायझर
हम्म पुढं हो की जरा
काढू नाही ह्याच्यात आहे.
दादू, काढ की. माकड आलंय माकड. कशी कुत्रे भुंकायला लागलेत बघ. कुत्रे
आहे काय रात पण चालते कशी चालते
काय माहिती, परवा बी भुंकत होती.
मला वाटलं काय चारा असेल तर तर कुत्रा कसं हा हे काढलं पाहिजे.
छान छान अर्जुन.
पोटॅशियम शून्य आणि
सायकलला नाही, झाडाला मार.
सोडियम शून्य.
हसतोय आणि आगाव. अरे झाडाला मार, खाली कुठं बघ दात दात.
झाडाला मार रे हिरो. ए हिरो, ऐकायला येते का अर्णव?
होय, त्या दिवशी आणलेलं जे आता नाही पचास रुपये.
प्रदर्शनात आणलेलं किती छान उमललंय बघ.
ठरलेलं नव्हतं घ्यायचं, खरं मिक्स दिसलं म्हणून घेतलं.
हे त्यांची छोटी छोटी झाडं. हे माझे कधी येते काय माहिती जास्वंदीचं, पण त्याच्यामुळे सगळं जळालेत ती.
हम्म.
हे देशी टोमॅटोचे आहेत, एवढे मम्मीने दिलेत, उकरले तेवढं. तायडीला जरा द्यायचे त्यातली.
मस्त आले.
ए हात लावू नको, हात कशाला लावतो रात्रीचं?
वास चांगला आहे का ह्याच्या का तिखटच आहे.
तिचं असं फांदे काढलं, एक पाच फुलं असलेली आणि खोचल्या, असंच वाटते.
ते चॉईस तुझी होती.
आपल्याकडे होतं की अगोदर कसला कलर भारी होता एकदम. मी किती हुडकून हुडकून मिळालेला माहिती आहे का मला तो कलर, एकदम डार्क काळपट होता, चॉकलेटी. बोल की, बोलणारच ना? ए काय हाय?
I I I I I
Gurudev Datta मन की, मन की, बोल की, बोलणारच ना? गुरुदेव दत्त स्वागत आहे मन की, स्वागत आहे तुमचं
तुमचं
Gulmohar A two चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळतील साध्या रेसिपीज,
येते तुम्हाला बघायला मिळतील दादिया देवीजी
साधं साधं मन की, साधं आणि टेस्टी जेवण आणि आमचा family vlog बाब बाब चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आमचा डबली बाब डब दादीला टप टप चला
असं करा बघ, सबस्क्राईब करा
टप चला
व्हिडिओला. हां हा बघ, व्हिडिओला लाईक करा. हा बघ इकडं बघ, हा बघ की व्हिडिओला लाईक करा,
इलेला इला
व्हिडिओ
इला इला
शेअर करा. हां खाण्यारडा <laughs> द्राक्ष खाल्लास ना तू?
नाही.
तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक करत जा. तर भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुरुदेव दत्त सर्वांना आणि स्वतःची काळजी घ्या, सुखी राहा. स्वतःची काळजी घेणे मस्ट आहे, का तर आपली काळजी आपल्या स्वतःशिवाय आपल्याशिवाय कोणीसुद्धा घेऊ शकत नाही.